नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज आलेली आहे लहान मुलांच्या कपड्यांच्या शॉपमध्ये. हे शॉप आहे मलाड ईस्टला. इथे मी खरेदारी करणार आहे, दिवाळीची शॉपिंग करणार आहे माझ्या मुलांसाठी. खूप छान कलेक्शन आहे इथे आणि खूप छान छान व्हरायटी तुम्हाला इथे कपड्याची दिसणार आहे. मी तुम्हाला नक्कीच सजेस्ट करेल की तुम्ही इथे जवळ कुठे असाल मलाड ईस्टमध्ये तर तुम्ही नक्कीच या आणि ते खरेदारी करा, दिवाळीची शॉपिंग करून जा. खूप छान कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. 1 ते 15 वर्षासाठी तुम्हाला कपडे मिळतील. इकडचा ॲड्रेस आहे मलाड ईस्ट शिवाजी चौकच्या बाजूलाच आहे, दफ्तरी रोड. आणि शॉपचं नाव आहे लवली. शॉप नंबर आहे 8. इथे तिकडचा मी तुम्हाला बोर्ड दाखवते. लवली एक्स वेअर करून आहे. इथे लहान मुलाचे खूप छान असे कलेक्शन आहेत. बरोबर शिवाजी चौकच्या बाजूला आहे. बघा, हा रोड जातो आहे, त्याच्या समोरच आहे. ते शिवाजी चौक आहे. हा त्यांचा ॲड्रेस आहे बघा, जवाहर दर्शन शिवाजी चौक, दफ्तरी रोड, मलाड पूर्व. सुंदर असे कलेक्शन आहे इथे लहान मुलांसाठी. दिवाळीसाठी नक्कीच तुम्ही इथे कुठे जवळ असाल दिवाळीसाठी तुम्ही इथे खरेदी करून जा. इथे तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवते. इथे बघा, हे डेली वेअरसाठी स्कर्ट आहे लहान मुलींचे, 50 रुपयाला आहे. स्कर्ट आहेत, स्कर्ट आणि शॉर्ट्स वगैरे आहेत. हे 50-50 रुपयाला आहेत. ते लहान मुलांचे छोटं अंडरवेअर पण आहेत लहान मुलींच्या. ह्याची प्राईज आहे 35 रुपये पर पीस आहे. 100ला 3 मिळणार आहेत. छान क्वालिटी आहे. खूप सारे कलर्स आहेत ह्याच्यामध्ये पण. हे 100ला 3 मिळणार आहे तुम्हाला. टॉवेल्स पण आहे, 200 रुपयाला आहे. छान मटेरियल आहे आणि लॉंग आहे बघा, केवढा मोठा आहे. सॉफ्ट आहे कपडा, बघताय तुम्ही, 200 रुपयाला आहे. इथे बघताय हे टॉप्स आहेत लहान मुलींचे, 80-80 रुपयाला आहे. खूप सारे आहेत त्याच्यामध्ये पण, खूप सारे डिझाईन आहेत. फक्त 80 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. खूप स्वस्त आणि मस्त इथे बघा कलेक्शन आहे. बघा, हे 80 रुपयाला आहे. कुठेच तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही दुकानात गेला तर 200 ते 250 रुपये तुम्हाला मिळणार आहे, पण इथे 80 रुपयाला मिळणार आहे. इथे जवळ कुठे तुम्ही असाल तर नक्कीच व्हिजिट करा. तुम्हाला मी ॲड्रेस सांगितलेला आहे, मलाड ईस्ट शिवाजी चौकच्या बाजूला आहे. खूप सुंदर आहे बघा, फक्त 80 रुपयाला आहे. किती छान आहे. 2 ते 3 वर्षासाठी आरामात होईल हे. न्यूबॉर्न बेबीसाठी सुद्धा आहेत इथे कपडे. हे बघा, इथे लहान मुलींसाठी आहेत टॉप, सुंदर सुंदर टॉप आहेत बघा. स्टार्टिंग 50 रुपयापासून स्टार्ट आहे इथे कपड्यांची. सुंदर वेगवेगळे डिझाईन तुम्हाला मिळणार आहेत.
इथे 10 ते 15 वर्षासाठी पण आहेत. खूप वेगवेगळ्या नवीन नवीन व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहेत कपडे. इथे बघा, लहान मुलींसाठी खूप सुंदर स्कर्ट आणि टॉप्स आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे. आता दिवाळी येते तर नक्कीच तुम्ही इथे खरेदी करून जा. खूप छान कलेक्शन आहे. 200 ते 250मध्ये तुम्हाला मिळणार आहे स्कर्ट आणि टॉप. इथे वन पीससुद्धा आहेत. सुंदर वन पीस आहे. वन पीस का क्या प्राइस होगा इसमें? दिखा है ना? हां, आहे बघा, 200 ते 250मध्ये तुम्हाला मिळणार आहे. वन पीस खूप सुंदर आहेत बघा. लहान मुलींना वेअर केल्यानंतर खूप सुंदर वाटणार आहे. आता दिवाळी येते तर 275मध्ये आहे हा ब्ल्यू कलरचा. छान आहेत फ्रॉक आणि वन पीस. इथे पण पहा, लहान मुलींसाठी खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्हाला रिझनेबल प्राईसमध्ये मिळणार आहे तिथे. इथे बघा, इथे पण न्यू कलेक्शन आहे. असे शूज पण लहान मुलांचे अवेलेबल आहेत न्यूबॉर्न बेबीसाठी. हे बघा, किती सुंदर असं फ्रॉक्स आहेत पार्टी वेअरसाठी. 300 ते 400मध्ये तुम्हाला हे फ्रॉक्स मिळणार आहेत पार्टी वेअर. सुंदर कलर आहेत. खूपच सुंदर कलेक्शन आहे इथे. मलाड ईस्टमध्ये तुम्ही जवळ असाल नक्कीच व्हिजिट करा. आता दिवाळीमध्ये तर तुम्ही शॉपिंग करणारच आहे, पण इथून केलात तर तुम्ही खरंच हॅप्पी होऊन जाणार आहे. एवढे सुंदर कलेक्शन आहे इथे. 8 ते 10 वर्षासाठी पण आहे स्कर्ट. घागरे पण आहेत इथे अवेलेबल आहेत बघा, येल्लो कलरमध्ये, ग्रीन कलरमध्ये. घागऱ्यांची प्राईस बघा काय आहे, 700 ते 800मध्ये तुम्हाला मिळणार आहे. छान कलेक्शन आहे. आता भाऊबीज पण येते, कोणाला गिफ्ट करायचं असेल तर तुम्ही इकडनं नक्कीच विजिट करू शकता, शॉपिंग करू शकता. इथे टी शर्ट्स आहेत खूप वेगवेगळे. हे बघा, दाखवते तुम्हाला मी. बॉईजसाठी टी शर्ट्स आहेत. त्याची स्टार्टिंग प्राईस तुम्हाला सांगते मी काय असणार आहे. इथे बघा, सुंदर असं टी शर्ट आहे, 200 रुपयेपासून तुम्हाला स्टार्ट होणार आहे इथे. छान छान कलेक्शन आहे आणि खूप सारे कलर आहेत, व्हरायटी आहेत.
सगळे न्यू कलेक्शन आहेत. आता दिवाळीसाठी त्यांनी खास न्यू कलेक्शन तुम्हाला मागवलेले आहेत. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. कितने साल तक यहाँ पे मिलेगा कपडा अपने को? 15 साल तक. इथे 1 ते 15 वर्षापर्यंत सर्व मुलांना मिळतील इथे कपडे. लहान मुलांचे पण, न्यू बेबीजचे पण तुम्हाला इथे कपडे अवेलेबल आहेत. ते बघा, शर्ट्स पण अवेलेबल आहेत. खूप सुंदर शर्ट आहेत. शर्ट्स चेक्समध्ये शर्ट्स आहेत बघा, सुंदर आहेत. खूप सारे कलर तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल आहे. शर्ट्सची प्राईस तुम्हाला मी सांगते. इथे शर्ट्सची प्राईस असणार आहे 375, म्हणजे कमी जास्त पण असणार आहे. प्रत्येकाची एकच प्राईस नाही, वेगवेगळ्या प्राईस असणार आहे. आता चेक्सचं शर्ट आहे 375ला, कॉटनचा आहे, प्युअर कॉटन. याच्यामध्ये खूप साऱ्या साईज तुम्हाला मिळणार आहे. बघा, 2 ते 3 वर्षासाठी आहेत हे शर्ट्स. खूप सारे डिझाईन आणि खूप सारे कलर आहेत. इथे लहान मुलांचे शॉर्ट्स जीन्स मिळणार आहे. खूप सारे कलर्स आहेत त्याच्यामध्ये पण. स्टार्टिंग 250पासून चालू आहेत. जीन्समध्ये आहेत. एक पीस तुम्हाला दाखवते. हा बघा, खूप छान कापड आहे. याची प्राईस तुम्हाला मी सांगते काय असेल. शॉर्ट जीन्समध्ये आहे. इथे आहे ते डेलिव्हरीसाठी यूज करण्यासाठी फंक्शन ते 3/4मध्ये पण आहे तिथे. हे बघा, हे 3/4 आहेत. ह्याच्यात पण खूप सारे कलर आहेत.
तो इसमें जीन्स में है ऐसा कॉटन में? जीन्स में नहीं है।
1 ते 15 वर्षापर्यंत तुम्हाला सगळे इथे कपडे अवेलेबल आहेत. इथे मुलींसाठी बघा वन पीस आहेत, शॉर्ट्स आहेत. भरपूर असे न्यू कलेक्शन इथे आहेत बघा मुलींसाठी पण. हे बघा, हे एक न्यू पॅटर्न आलेला आहे आता गरव्या टाईपचा. फक्त 250मध्ये तुम्हाला मिळणार आहे. हा फ्रॉक आहे.
इथे स्कर्टमध्ये सुद्धा आहे. 300, 400, 500पर्यंत आहे. फ्रॉक बघा 500 रुपयाला आहे, खूप सुंदर आहे. इथे पण शॉर्ट्स आहेत गर्ल्स के लिए ना. इथे मुलींसाठी शॉर्ट्स आहेत बघा जीन्समध्ये. खूप छान कलेक्शन आहे बघता तुम्ही. इसका इथे पण बघा हे जीन्स आहे, शॉर्ट्स 550 पर्यंत आहे. तुम्हाला सुंदर डिझाईन आहे, वेगवेगळे कलर मिळणार आहे तुम्हाला याच्यामध्ये. आता दिवाळी येते तर तुम्ही नक्कीच इथे खरेदी करून जा. तुम्हाला दुसरी दुकानं, एकाच दुकानामध्ये तुम्हाला सगळे कपड्यांचे अवेलेबल मिळतील, लहान मुलापासून 15 वर्षापर्यंत. इथे बघा, इथे शर्ट्स पण आहे मुलांसाठी. फुल शर्ट, हाफ शर्ट पण मिळणार आहे. हे शर्ट्स तुम्हाला 390मध्ये मिळणार आहे. जीन्स शर्ट आहे बघा, छानच कलेक्शन आहे. इथे न्यू बॉर्न बेबीसाठी सुद्धा शूज आहेत. इथे मुलींसाठी स्कर्टसुद्धा आहेत. खूप सुंदर सुंदर कलर आहेत बघा प्लाझोमध्ये. हे बघा प्लाझो आहे, खूप सुंदर कलर आहे. भरपूर असे कलर तुम्हाला मिळणार आहेत. त्यामध्ये खूप सारे कलर्स आहेत प्लाझोमध्ये पण. स्पेशली लहान मुलांसाठी इथे खूप छान छान आणि छान मस्त व्हरायटीमध्ये कपडे आहेत. इथे बघा नाईटी पण आहेत अशा वेगवेगळ्या डिलिव्हरीसाठी यूज करण्यासाठी. सुंदर आहेत प्लाझो. इथे मोठी साईज पण आहेत प्लाझो. बघा प्लाझोची प्राईस आहे 315. कपडा पण सुंदर आहे, टिकाऊ कपडा आहे. लहान मुलांचं वन पीस आहे. इथे जीन्समध्ये मुलींचे स्कर्ट पण अवेलेबल आहेत. हे बघा,
छोटा है क्या? देखो छोटा है ना?
स्कर्ट आहेत हे. खूप छान टॉप आणि स्कर्ट खूप सुंदर वाटेल लहान मुलींना. याची प्राईस सांगते तुम्हाला, 475मध्ये मिळणार आहे तुम्हाला. छान व्हरायटी आहे. इथे स्कर्ट आहेत लहान मुलींसाठी, सुंदर सुंदर आहेत बघा डिझाईन, कलर. तुम्हाला 150मध्ये मिळणार आहे स्कर्ट. भरपूर असं कलेक्शन आहे बघा सिल्वरमध्ये.
ये भैया याला भैया
छान असं डिझाईन आहे, कलर बघा किती सुंदर आहे. लहान मुलीने वेअर केलं तर खूप सुंदर वाटणार आहे.
चूड़ी वाला हो नहीं।
कापड पण छानच आहे. फक्त 150ला मिळणार आहे तुम्हाला हे. इथे तुम्हाला जीन्स अवेलेबल आहे. जीन्स शर्ट तुम्हाला जसं हवं असेल त्या साईजप्रमाणे तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे लहान मुलांसाठी नाईट ड्रेस पण तुम्हाला अवेलेबल आहे. हे बघा, सुंदर डिझाईन आहे. न्यूबॉर्न बेबीसाठी 6 महिन्यासाठी पण इथे छान छान असे फ्रॉक्स आहेत. छान कापड आहे, तुम्हाला 200मध्ये मिळणार आहे. सॉफ्ट कपडा आहे. चड्डी आणि टी शर्ट्समध्ये, हाफ पॅन्ट आणि टी शर्ट्स आपण डिलिव्हरीसाठी पण यूज करू शकतो. हे बघा, खूप सुंदर कलर आहे. काही लहान मुलांचे न्यूबॉर्न बेबीचे 2 ते 4 महिन्यासाठी आपल्याला लागतात त्या डिलिव्हरीसाठी. इथे हे बघा, तुम्हाला मिळणार आहे लहान मुलांचं स्वेटर आहे. आता थंडी चालू होते, स्वेटर पण आलेले आहेत. सुंदर सुंदर आहेत बघा स्वेटर. छान कलेक्शन आहे. लहान मुलांसाठी स्वेटर पण अवेलेबल आहे इथे. याची किंमत आहे 225. खूप सॉफ्ट कपडा आहे आणि बघताय तुम्ही मस्तच आहे. 225ला आहे. खूप सारे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
खरंच खूप सुंदर व्हरायटी आहे. तुम्ही खूप छान छान कलेक्शन आहे इथे. नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करा.
6 रुपये, 280 रुपये.
सुंदर असं हे इथे भाऊ बसलेले असतात. नक्कीच तुम्ही इथे आला जवळ असाल, व्हिजिट करा आणि दिवाळीची शॉपिंग इथूनच करून जा. बघितलं मित्रांनो, खूप सुंदर असे कलेक्शन आहे लहान मुलांचे. 1 ते 15 वर्षापर्यंत तुम्हाला इथे कपडे मिळणार आहे. दिवाळीमध्ये नक्कीच तुम्ही इथे शॉपिंग करून जावं जवळ कुठे असाल तर. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.